आत्ताच आलो बघा घरी. आई हात पाय तोंड धुती पण मला हालाई ना काय नाही. आणि तशी बंद दिशी हो ह्याच्यावर पडली, हात टाकलं. आणि अगं ही आता मी जायचं म्हणते म्हणल्यानंतर ना अगं पप्पांना पोरासले खायला किती मैदान घेतलंय. अगं ही ही काय घेतलंय, परत अगं ही घेतलंय, ही पार्लेजी बिस्किट हाय, परत अगं ही घेतलंय, परत अजून अगं ही अजून काय घेतलंय. आणि दोघाला चॉकलेट घेतलंय. दोघा तिघाला काय पण असते वर. खरं तसं म्हणाय गेलं तर तिघ तीन खातील आणि मी एक खाती. हा मग चौघाला चार, मला ताईला आणि दादूला लोणकरला चार. पप्पाने पण मुकून आणलं या. लय वैताग आला गाडीनं तर आज इतका वैताग दिलाय का नाही. आयांना म्हणते आज घालवा तर नाही म्हणते ती, रातचे दिवस उद्याच्याला बघायला घालवायचं काय तर करायला म्हणते ती. आईला पण लय आलाय वैताग, बसली या.
पडली बघा एकदाची पार, लग्न झाला पडला अक्षदा आताच झालं सगळं काय विधी असते ती पार पडली. आता चालू आहे फोटो काढायला. ही लास्ट नंबर होती बघा माझी बहिणीची मुलगी, झालं हिचं पण लग्न. दोन मुली एकाच घरी दिल्या त्या, सख्या बहिणी सख्या जावा झाल्या त्या. ही थुरली आहे बघा, ही जी इथं उभा आहे का नाही ती थुरली आहे ताईची पुरगी ही, आणि ती नवरी जी आहे त्या सख्या बहिणी सख्या जावा झाल्या त्या. बघा इकडं बघते, हात करते कशी ती. तिचा मुलगा आहे लय तिला दमवतो. ही आहे मधली बघा, तिघी जणी आहे त्या मुली, ही मधली आहे बघा कशी नटली तर गोड झार दिसती, हसती या. तिला काय पोरगं उमजू दे नाही वय, पोरगं नुसतं बघा इकडं तिकडं पळतं या. लेकरं वाळ म्हणल्यावर असतंच होत तसं. पण एक आनंदाची गोष्ट आहे कारण की ही इकडं काय चालू आहे महिला मंडळांचं चालू आहे जे त्याचं काय ना काय काय ना काय. ही बघा आपली नेहरी कशी दिली ताईनं कशी नाही सांगा बरं का मला. सगळं दिलंय बघा, काय सुद्धा ठेवलं नाही तिनं. मस्त आहे बघा ही कपाट ही आहे का हे सगळं चांगलं आहे. पुढं तिकडं बसले त्या, तुम्हाला दिसतंय का? हो काय ते कोपऱ्याला गिरण आहे. ही आपलं देवाची भांडी, ही काय काय म्हणते ती त्याची नाव सुद्धा आपल्याला येत नाही ती बरं का मित्रांनो. भांडी इकडं मांडली ती या, खुर्ची आहे त्या, ही मावशी हाय, ही बहिणीची जाव हाय. इकडं सगळे आहे ते ती आपल्याच पाहुणे आहेत त्या. पण आता सगळ्यांची नावं सांगायची म्हणल्यावर अवघड होतं या. ही आली बघा वरमाय, ही हाय वरमाय, कशी आहे वरमाय बघा बरं माझी. ते तिच्या नादात हाय कारण की कोणाला आयर द्यायचा कोणाला नाही. ही मावशी बघा कशी हसतीय. सगळ्यांची मन जपावं लागते ती, कोण रागाला जातं. ही बघा गिरण, कोण रागाला जातंय कोण नाही, सगळ्याची मन जपावं लागते ती लग्नात आहे का नाही. परत म्हणते ती बोलली नाही, ही झालं आणि ती झालं. इकडं बघते त्या मस्त पाहुण्याच आहेत त्या. पण ही आमची भाऊजे तर तुम्ही ओळखताय, डॉक्टरची मालकीण.
छान छान म्हटलं, छान छान नटलाय. तुमच्यापेक्षा उंच आहे ना? हा? तुमची मावशी आहे ना? सगळे मावशी आहे त्या. मामी आहे का नाही त्याच्यात? ही मामी आहे जी माझी बहीण आहे, ती मामी आहे सखी. ही भाऊज आहे ना? ही भाऊज आहे. लय जण गोत आहे. जे ते वेगवेगळं टुप्प करून बसले बघा. जे तिची पाहुणी जे ते तुम्हाला आज माझी मामी दाखवते. बघा ही मामी आहे. मामी आई इकडे बघ. ताई अ ताई
आत्ताच आलो बघा घरी. आई हात पाय तोंड धुती पण मला हालाई ना काय नाही. आली तशी बंद दिशी हो का ह्याच्यावर पडली, हात टाकलं. आणि अगं ही आता मी जायचं म्हणते म्हणल्यानंतर ना अगं पप्पानं पोरासले खायला किती मैदान घेतलंय. अगं ही ही काय घेतलंय, परत अगं ही घेतलंय, ही पार्लेजी बिस्किट हाय, परत अगं ही घेतलंय, परत अजून अगं ही अजून काय घेतलंय. आणि दोघाला चॉकलेट घेतलंय. दोघा तिघाला ताई पण असते वर. खरं तसं म्हणाय गेलं तर तिघ तीन खातील आणि मी एक खाती. हा मग चौघाला चार, मला ताईला आणि दादूला लोणकारला चार. पप्पाने पण मुकून आणलं या. लय वैताग आला गाडीने तर आज इतका वैताग दिलाय का नाही. आयांना म्हणते आज घालवा तर नाही म्हणते ती, रातचे दिवस उद्याच्याला बघायला घालवायचं काय तर करायला म्हणते ती. आईला पण लय आलाय वैताग. तर ही आता बांधून ठेवते, सोडलं तर बरं, नाहीतर बघा निवांत झोपणार आहे. काय ह्यांना करायचं ते करू द्या, सकाळपारी मग जायचं घालवा म्हणायचं. आता घालवा म्हणती तर नाही म्हणते ती या.
आलोय ताटून, तुला कुठं घालवायचं होता?
खरंच लय ताटून गेलो बरं का वाईट.
जवळ आहे काय?
आणि एका गाडीवर तिघं असल्यामुळे तर मग लयच ताटून गेलो या. काय सांगू पुन्हा आईला तर आम्ही कशी बसवली असेल आमच्या आम्हाला माहित आहे. तू इकडे पाय सोडून बस म्हणलं, इलाज नाही आता.
एक तर गाडी एच एफ आकूड गाडी
गाडी आपण हाय
हा, आणि आता चल तिथं टांगडा टांगडा दुखायला ते हात ना खवाटा ना खवाटा.
जवळ आहे, कुठं जीवरचे पण पुढं होतं वाटतं. लय लांबची लग्न होती.
जीवरच्या पुढे बी जवळजवळ कमीत कमी पंधरा दहा पंधरा वीस किलोमीटर
हाय का तेव्हा तिथलं करमाळा जवळच होतं म्हणते ती. पण लग्न चांगली झाली की नाही बाबा?
एक नंबर लग्न झाले,
लग्न एक नंबर झाली, चांगली झाली लग्न आहे का नाही?
बेस्ट लग्न झाले. हम्म.
जोरात वाजत गाजत पण झाली, पण काय आपलं असंही नाही. अक्षदा पडाय पडायच्या अगोदरपासून जेवण चालू होती है ना,
चालू होतं चालू होतं चालू जेवणाचा लय प- कार्यक्रम आलो.
सकाळपासून जेवण चालू होती बघा. येईल तशी म्हणजे माणसं जेवत होती. अक्षदाच्या टायमिंगलाच काय तर थोडं बंद झालं असं, नाही तर परत पण चालू होतं.
जाताना आमची लय मजा झाली. एक तर टायर फुटला, तो बी फुटला आणि टायर बी फुटला, ते पुन्हा तो पण टायर टाकावा लागला त्याला. इतके अपघात आमचे जाताना जेवरच्या पुढे गेले कामं दिली त्या गाडीने.
सात आठशे रुपये गाडीनंच खाल्लं. काय सांगायचं आणि काय नाही. पप्पा मुलकाचं वैतागलं परत. ते आमचं राहिलं कुठं, आम्ही तर वैतागून चालत चालत गेलो परत पप्पापाशी मागणं दोघी जण. तरी पप्पा ती टायर खोलायचं आणि ती तूप खोलायचं ती चालूच होतं. पण झालं ते बरं झालं, जवळ गेल्यानंतर लांब झालं असतं म्हणजे परत काय करायचं होतं. ती गाबलं आपलं पंक्चर काढायचं म्हणून बरं. आता बघा ताटून गेलं पाय तर माझं इतकं ताटून गेले तर सांगून उपयोग नाही. कंबारट ना कंबारट ढिले झालाय. एक तर इकडलं रस्ता एक नंबर आहे आमच्याकडलं, डांबरी कुठं तरच आहे, सगळी दगड जायती, उचलून आपट उचलून आपट असलं काम झालंय
रस्त करायचं चालू आहे त्यानं काय कुणीकडे हिकडल्या रस्त्यानं गेलं खड्ड्या तिकडल्या खड्ड्या फुटल्या सगळं काम काम काय तर लय अपघात झाली त्याच्या आईला.
लय. आणि घरात मित्रांनो पोरं नाही ती घर बुचू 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 दिसतंय या. पोरं असल्यावर कालवा असते ते का नाही, दोन्ही दोन्ही माझं भाव नाही तर बर गेली ती बाहेर, असतंय काहीतरी कामानं गेली ती. नाही तर तुम्ही अजून म्हणसाल तसं काय नाही, ज्या त्याच्या कामानं ज्या त्याच्या उद्योगानं बाहेर गावी गेलेली आहे ती, घरी नाही ती. घरी आहे ती तर माझ्या काही दोन जुडपी तेवढी आहे ती घरी, माझी आई आणि माझा बाप दोघच घरी. आणि मेन रेडी एक आहे बघा, ती रेडी गिरण आणि ही घर दोघांनी सांभाळायचं. अजून महिना दोन महिन्यात येईल की भाऊजाई, मग मस्त घरात सगळ्या कालवा उठल. घरात माणूस असलेलं वेगळंच असतं, घरात माणूस नाही त्यामुळे जरा शांततेचं वातावरण आहे.